हाय फ्रेंड्स, कसे तुम्ही सगळेजण? माझा चेहरा बघून घाबरू नका. मला ना कांचण्या झाल्या. ॲक्च्युली मी पहिला व्हिडिओ टाकला होता बघा की मला चिकन पॉक्स झालेत. खरं तर तेव्हा मला असं वाटलं होतं की मला झाले म्हणून. फोड्या वगैरे आल्या, कदाचित मी जास्त विचार केला तर मला असं वाटत होतं की मला चिकन पॉक्स झालेत, पण तेव्हा मला झाले नव्हते चिकन पॉक्स. त्याने मी डॉक्टरला दाखवलं होतं. डॉक्टर मला बोललं होतं की हां तुला झालेत म्हणून, पण तेव्हा काही मी गोळ्या वगैरे खाल्ल्या नव्हत्या आणि मी अशीच बाहेर वगैरे फिरत होती. मी तुम्हाला बोलत होते ना की मी काही पाळत नाही आहे, कारण की मला सगळं करायचंय, मी कशाला पाळू असं तसं फिरत होती. कुकू पण मला बोलत होती की तुला कोणत्या अँगलनी झालंय काय चिकन पॉक्स, तू तर चांगली फिरतीये बाहेर, नॉनव्हेज खातीये, फिरती. म्हटलं की काय माहिती, मला तर एवढं नाही झालं. मी डीमार्टला पण गेली होती ते. त्याच्यानंतर मी व्हिडिओ टाकणार होती की मला चुकून वाटलं की मला चिकन पॉक्स झालेत, पण मला नाही झालं चिकन पॉक्स. नंतर राहून गेलं ते, डोक्यातून निघून गेलं माझ्या. त्या दिवशी असंच मला 2 दिवस 3 दिवस झाले, मला खूप ताप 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 येत होता. मी बोलली काय मला ताप येतोय सारखा सारखा सारखा, अशक्तपणा, फोड्या वगैरे यायला सुरुवात झाली. काय गं बाई म्हटलं, खरं खरं तर नाही झालं परत चिकन पॉक्स. अचानक फोड्या वगैरे आल्या, मग तेव्हा मला खरं झालं होतं. म्हणजे बघा 1 महिन्यानंतर मला झालं. माझ्या बहिणीला पण असंच झालं होतं. अमूला चिकन पॉक्स झाले, अमूचे होता होता 1 महिन्यानंतर माझ्या बहिणीला पण झाले. खूप भीती वाटत होती माहिती मला, माझ्या मनामध्ये एवढी भीती होती, एवढी भीती होती. पण नंतर जेव्हा मला असं वाटलेलं की मला चिकन पॉक्स झालं आहे आणि त्या अवयमध्ये तेव्हा तर मला एन्झायटी पण होत होती, किती एन्झायटी होत होती, घाबरल्यासारखं होत होतं की आता काय होईल. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. मग आता जेव्हा मला झालेत खरे तेव्हा मला एवढी भीती नाही वाटली जेवढी मला नव्हते झाले तेव्हा भीती वाटली होती. मी एवढं टेन्शन घेतलं, एवढं टेन्शन घेतलं की आता जेव्हा खरे झालेत, असं नाही की म्हणजे त्रास नाही होत, त्रास होत आहे, पण आपण बोलतो ना, आपण मेंटली कोणत्या गोष्टीसाठी प्रिपेअर असल्यावर आपल्याला तेवढा त्रास नाही होत जेवढा आपल्याला अचानक काय गोष्ट झाल्यावर होतं. पण कुकूची सेवा करणं तर भागच आहे ना, आपण तिकडे कुठं पळून जाऊ शकतो. म्हणून मनात कुठे ना कुठे हे माहिती होतं की आपल्याला होणार आहे, भले लेट होईल पण होणार आहे. पण तरी पण मन माझं हे नव्हतं करत की नको नको म्हणजे नाही होणार मी, कारण की मी ना एवढी घाबरट आहे ना, मी धीट आहे खूप. पण जेव्हा असं आजारपणाची काय गोष्ट येते ना असं, तेव्हा मी खूप खूप घाबरते माहिती, खूप घाबरते, मला खूप भीती वाटते.
आजारी पडायची मला खूप भीती वाटते आणि त्याच्यावरून गोळ्या, डॉक्टर, मला लहानपणापासूनच डॉक्टर, हॉस्पिटल यांची खूप भीती आहे. बोलतात ना, तेच आलं आहे माझ्या नशिबात, डॉक्टर, गोळ्या, दवाखाना. लोकांना त्याच्यापेक्षा जास्त गंभीर आजार होतात. मी तर ह्याच्यात खुशी मानते की ठीक आहे, मला देवाने कमीत कमी असा तरी आजार दिला आहे की कमीत कमी गोळी खाल्ल्यावर तरी ठीक वाटतं, है ना. काही काही लोकांना तर असे आजार आहेत की ज्यांना इलाज पण नाही आहे. काही काहींना तर गोळ्या खाऊन पण ते ठीक नाही होऊ शकत. काही काहींना <clears throat> इलाज नाही आहे. काय म्हणजे खूप असं विचित्र आहे, पण ठीक आहे. आपल्याला बोलतात ना, एक तेवढ्यातल्या तेवढ्यात मनाला हे आहे की ठीक आहे, आपल्याला काय आजार झाला तर आपण कमीत कमी गोळी खाऊन ठीक होऊ शकतो किंवा गोळी खाऊन तरी आपल्याला ठीक वाटतं. तर फ्रेंड्स, मला फायनली झालं बाई चिकन पॉक्स, एकदाचं होऊन जाईल. आता मला शनिवारी झालं होतं, शनिवारी ताप मला 2 दिवसाआधीपासूनच आला होता आणि काय माहिती लक्षात माझ्या शनिवारी आला. शनिवारी मी बघितलं की मला झालंय म्हणून. तर आता मी शनिवारीच आंघोळ करेल, हो की नाही, शनिवारी आंघोळ करेल. हे मी जे चेहऱ्याला लावलंय ना, हे चेहऱ्याला मी ते कॅन्डी काम करून मला डॉक्टरने दिलंय, माझ्या बहिणीने दिलं होतं ॲक्च्युली. आणि डॉक्टर पण म्हटले की हो, हे तिला सांगितलं होतं हे लावायला. तर चांगलं आहे हे लोशन, हे लावलं ना जरा थंड वाटतं आणि फोड्या वगैरे पण लगेच सुकतात ह्याने. तर मी दिवस रात्र हे लावून ठेवते भरभरून, चेहऱ्यावर वगैरे आले आहेत, पण ठीक आहे, ह्याच्यामुळे दिसत पण नाही जास्त. आणि लावून ठेवते मी. हे चंदनसारखंच आहे वाटतं. shorts पण बनवायची कंडिशन नव्हती, व्हिडिओ बनवायची तर लांबची गोष्ट आहे, काहीच म्हणजे शूटच करायची कंडिशन नव्हती. आत्ता पण झोपूनच आहे मी, एवढा दिवस झाले झोपूनच आहे, काहीच करत नाही. मग मम्मी जेवण वगैरे ते सगळं आणून देते. तिला मी बोलली घरी नको येऊ, कारण की तिला पण अजून झाले नाहीत ना. ती आली घरी तरी पण एकदा दोनदा इथे येऊन माझ्या बाजूलाच बसली. मी बोलली नको नको, पण आई ते आईच असते आपली. तर मी बोलली नको येऊ नको येऊ, नाही तर माहिती पडलं तुला पण होईल, भले आत्ता नाही तर एका महिन्यानंतर होतं. मग मी तिला शेवटी मना केलं, मी बोलली घरी नको येऊ, खाली वॉचमॅनच्या इथेच देऊन जात जा, तुला काय द्यायचं असेल ते. कारण की मला नाही वाटत की तिला पण असं व्हावं म्हणून, कारण की ती बिचारी काम वगैरे करते. तर मला आणि काम काय म्हणजे नाही जरी काय केलं तरी मला असं वाटत नाही की म्हणजे तिला व्हायला पाहिजे, कारण की खूप त्रास होतो. कारण की मग लोकं पण प्रश्न विचारत राहतात की कुठे गेली, काय झालं, अपडेट नाही केला, काय नाही केला. म्हणून म्हटलं की चला आता मी डोळ्यांमध्ये पण फोड्या आल्यात माहिती आहे काय असं, पण डोळ्यांत आपण चोळू पण शकत नाही, काहीच करू शकत नाही. मग मी असं बंद करून ठेवते. काल ते हा राईटवाला डोळा पूर्ण बंदच झाला होता, चिपकूनच गेला होता. तरी मी खाजवत नाही अजिबात, शक्यतो म्हणजे खाजवतच नाही मी. डोक्यात पण आहेत, तर डोक्यामध्ये असं मसाज केल्यासारखं करते मी, पण खाजवत नाही, नख लागू देत नाही आहे अजिबात. आज मी गादीवर झोपली आहे, रोज मी जमिनीवर झोपत होती लिंबाचा पाला वगैरे टाकून. सकाळी मला एक कॉक्रोच दिसला माझ्याजवळ, मी म्हटलं मरू दे गेलं खड्ड्यात, मी ना जमिनीवर झोपणार, मी बेडवरच झोपणार. आणि बेडवर जरा मला बरं पण वाटतंय, पंखा वगैरे बंद आहे, थोडं क्लायमेट पण मला असं वाटतं थंडच आहे का मलाच थंडी वाजते माहिती नाही. आणि नशीब की मला थंडीमध्ये झालं आहे, गरमीत झालं असतं तर काय माहिती काय झालं असतं. तर एका गोष्टीची खुशी पण आहे की ठीक आहे चला, खूप ज्या गोष्टीसाठी घाबरत होती चला कमीत कमी एकदाची होऊन तरी गेली. आणि इतक्या गोळ्या खाल्ल्या माझ्या अँटी डिप्रेसंट, सायकॅट्रिस्टने मला अजून गोळ्या वाढवून दिल्या. मला सायकॅट्रिस्ट त्या दिवशी माझे डॉक्टर जे होते ते मला विचारत होते किंवा व्हिडिओ कॉलवर माझी कन्सल्टिंग, व्हिडिओ कन्सल्टिंग होत असते ना, तर ते मला म्हणत होते तुझ्या कपाळावर काय झालंय, कपाळावर कसल्या एवढ्या फोड्या आल्यात. तर मला पण काय कळलं नाही, मी बोलली मला हीट झालंय, हे झालंय, ते झालंय, मला पण कळलं नाही काय. आणि तेव्हा मी नखानी फोडत होती माहिती, मला असं वाटलं काय झालंय काय झालंय. नंतर मी म्हटलं अरे लिव्हरमध्ये तर प्रॉब्लेम नाही झाला, कारण मग कुठेतरी ऐकलं होतं की आपल्या कपाळावर फोड आला तर आपल्या लिव्हरमध्ये प्रॉब्लेम असतो, काय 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 काय. तर मला वाटलं काय माहिती काय, तर ते मस्त नखाने फोडत होती. तेव्हा माझी जेव्हा व्हिडिओ कन्सल्टिंग झाली होती, शनिवारीच झाली होती माझी व्हिडिओ कन्सल्टिंग, तेव्हा मला ते बोलले होते की तुझ्या चेहऱ्यावर काय झालंय ते असं तसं. नंतर मग त्यांनी माझ्या गोळ्या वाढवून दिल्या, त्या गोळ्या परत ह्या ज्या फिजिशियनने दिलेला म्हणजे क्लिनिकमध्ये कांजण्यांसाठी त्या गोळ्या, अशा करून 2 सेट एवढ्या एवढ्या गोळ्या, पण मी तरी खाल्ल्या, सगळ्या खाल्ल्या. परत माझ्या अँटी डिप्रेसंट खाल्ल्या, सगळ्या गोळ्या व्यवस्थित खाते. हे पण भीती वाटते की शरीरामध्ये गरमी होईल, गरमी होईल, पण ठीक आहे चालेल, थोडा गॅप नाही खाते पण खाते. आणि खूप सारं नारळ पाणी पिते, रोज नारळ पाणी पिते. फ्रूट्सवरच आहे मी, फ्रूट्स आणि इडली, बाकी काहीच नाही, फक्त फ्रूट्स आणि इडली. इडली पण त्याची जी चटणी आहे ना ती खोबऱ्याची, ती तिखट वगैरे अजिबात नाही, नाहीतर नुसती इडली, चटणी पण नाही. आणि फ्रूट्समध्ये द्राक्ष, केळी, संत्री आणि नारळ पाणी रोज, बस.
चला तर मग माझ्यासाठी प्रार्थना करा सगळेजण प्लीज, की मी ठीक होऊ द्या. मला तसं वाटतं मला कोणाची नजर लागली काय माहिती, कोण आहे जे माझ्यावर नजर लावतंय, कोण आहे ज्यांना मी खुश राहिलेलं बघवत नाही आहे. का असं करताय तुम्ही? तुमच्या लाईफमध्ये खुश राहा प्लीज. मी तुमचं काय मागतीये का? मी तुम्हाला काय नजर लावतीये का? तुम्ही पण मला नजर नका लावू, तुम्ही पण माझं वाईट नका चितू. मी तुमचं काय वाईट चितत नाही आहे कोणाचं, ठीक आहे. तर तुम्ही पण माझ्या प्लीज लाईफला नजर नका लावू, हात जोडून विनंती. आणि मला माझ्या लाईफमध्ये राहू द्या, मी जशी पण राहते मी ते खुश राहण्याचा प्रयत्न करते, मला खुश राहू द्या प्लीज, मला नजर नका लावू. आणि प्लीज माझ्यासाठी माझ्या लाईफला बोलतात ना की तुम्ही तुमच्या लाईफमध्ये खुश राहा, मला माझ्या लाईफमध्ये खुश राहू द्या. माझं काय चाललंय, कसं चाललंय, कोण करतंय, काय करतंय, तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. प्लीज तुम्ही तुमच्या लाईफमध्ये लक्ष द्या, तुम्ही तुमच्या संसारात लक्ष द्या, तुम्ही तुमच्या बाळांकडे लक्ष द्या, ठीक आहे. माझी पर्वा करण्यासाठी, माझी चिंता करण्यासाठी माझा देव आहे, माझे घरातले आहेत, ठीक आहे. आणि जे माझ्यावर प्रेम करतात ते आहेत. तुम्ही माझं अजिबात टेन्शन घेऊ नका. आणि जर कोणासाठी काही चांगलं नसाल करू शकत तर कमीत कमी वाईट तरी विचार मनात आणू नका दुसऱ्यांबद्दल, ठीक आहे. कारण ह्याच्यामध्ये पण आपला कर्मा देव बघत असतो, ठीक आहे. फक्त वाईट केलं म्हणजेच कर्मा नसतो, वाईट विचार जरी केला आपण कोणाबद्दल तरी पण तो वाईट कर्माच असतो, ठीक आहे. म्हणून तुम्ही तुमचा कर्म चांगलं ठेवा की जेणेकरून तुम्हाला पण तुमच्या लाईफमध्ये त्रास होणार नाही आहे. आणि दुसऱ्यांसाठी चांगलं नका करू, चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे, पण दुसऱ्यांचं वाईट नका चितू आणि वाट नका बघत बसू की दुसऱ्यांचं वाईट कधी होईल ते, ठीक आहे. आणि मनातून कोणाचा द्वेष आणि मनातून कोणावर जळू नका, ठीक आहे. कोणाच्या लाईफचा हेवा नका करू. तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला देवाने जे दिले त्याचं तुम्ही कौतुक माना, त्याचं तुम्ही आभार माना. देव तुम्हाला तसं केल्यावर अजून देतो. पण जर तुम्ही रडत बसला की शी मला लाईफमध्ये हे काय दिलंय, माझ्या लाईफ कशी आहे, असं तसं केलं तर देव मग अजून त्रास देतो. म्हणून जे पण होतं नेहमी बोलायचं की चांगल्यासाठी होतं, ठीक आहे. जेवढं तुम्ही खुल्या मनाने देवाचे सगळे डिसिजन, देवाचे सगळे निर्णय तुम्ही ॲक्सेप्ट कराल ना, देव तुम्हाला त्याच्यापेक्षा जास्त देणार, ठीक आहे. तर नेहमी जे पण आपल्या लाईफमध्ये येतं ते नेहमी असं वाईट गोष्ट आली तर म्हणायची की हे माझं वाईट कर्म मी केलेलं त्याची सजा आहे. आणि जे आपल्या लाईफमध्ये चांगलं येतं तर ते बोलायचं की देवाने माझ्यासाठी चांगलं केलं आहे. कधी पण हा दृष्टिकोन ठेवा तुम्ही, ठीक आहे. मग तुमचं लाईफ कशी चेंज होईल ते बघा, ठीक आहे. तर प्लीज कोणी कोणावर जळू नका.
कोणी कोणाच्या चुगल्या करू नका, ठीक आहे. स्वतः आनंदाने जगा, स्वतः आनंदाने जगा आणि दुसऱ्याला पण आनंदाने जगू द्या, शांतीने जगू द्या प्लीज, ठीक आहे. आणि तुम्हाला काय करायला नसेल तर आपल्या लाईफमध्ये लक्ष द्या, कुठे समाजसेवा करा, कोणाचं चांगलं करा, गरिबाचं एखाद्या, ठीक आहे. पण दुसऱ्यांच्या चुगल्या नका करू आणि दुसऱ्यांवर जळू नका, ठीक आहे. तर फ्रेंड्स जे माझ्यावर प्रेम करतात त्यांना भरभरून प्रेम, आणि जे चांगले आहेत मनाने, जे दुसऱ्यांचा चांगला विचार करतात, तुमचं असंच सुखी राहा तुम्ही, तुमचं असंच कल्याण होऊ द्या आणि सदा आनंदित राहा तुम्ही, ठीक आहे. जे दुसऱ्यांना मदत करतात देव त्यांचं भलं करो, देव त्यांचं रक्षण करो आणि सगळे खुश राहा, ठीक आहे. आणि जळणारे जळू नका, ठीक आहे. तुम्ही पण चांगले बना. तर मग मी चांगली झाल्यावर भेटूया गाईज, ओके. नवीन नवीन रेसिपी बनवूया, नॉनव्हेज मला नाही माहिती, पण चांगली चांगली रेसिपी बनवूया. लाईव्ह घेणार आहे मी, ठरवलं आहे की मी लाईव्हवर येणार आहे. आणि हो, मी चांगली झाल्यावर मी एक गुड न्यूज देणार आहे. मी ॲक्च्युली गेल्या हप्त्यातच गुड न्यूज देणार होती, पण मला माहिती नव्हतं की मी आजारी पडणार आहे. तर मी ठीक झाल्यानंतर एक गुड न्यूज देणार आहे, ठीक आहे. तर तुम्ही सगळेजण वाट बघा, ओके. आणि भेटूया आपण लवकरच. आणि मला जसं जसं चांगलं वाटेल मी तसं तसं व्हिडिओ टाकत जाईन, ठीक आहे. बाय फ्रेंड्स, सगळ्यांना बाय, सगळ्यांना खूप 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 प्रेम.